तर हॅलो मित्रांनो, मी आता दात घाशीत घाशीत पोहायला चाललेलो आहे. आज आहे 22/7/2025, मंगळवार. तर मी चाललेलो इकडे बघत असाल, इथून पोहायला खाली पोरं गेलेले आहेत खाली पोहायला. तर खाली जाऊन पोहायचं आहे. आपल्या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर ब्लॉग ना बघायला नक्की विसरू नका. आता पोहून झाल्यावर घरी जायचं आहे. तर दाखवतो तुम्हाला पोहायचं झाल्यानंतर. तर फायनली मी आता आलेलो आहे विहिरीवर आणि ते बघू शकता इकडं कपडे काढलेले आहेत पोरांनी आणि इकडं बघा तुम्ही पोहतात, हे वर विहिरीवर बसलेले आहेत. इकडं बघू शकता तुम्ही, हे विहिरीवर बसलेले आहेत आणि आता मला कपडे काढायचे आहेत. हे बघा मित्र पोहत आहेत पाण्यात आणि हे बघा एक इकडं आहे आणि आता मला पोहायचं आहे. तोपर्यंत बघत राहा. मी पण आता कपडे काढलेले आहेत, हे बघू शकता. तर हे बघा मित्रांनो, ही आहे विहीर आणि या विहीरमध्ये आता पोहायचं आहे. मी कपडे काढलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा मी कपडे काढलेले आहेत आणि मला पण पोहायचं आहे. तोपर्यंत बघत राहा. आणि तर फायनली मित्रांनो आमचं पोहायचं झालेलं आहे. तर मित्रांनो आता मी आलेलो आहे घरी आणि आई करत होती स्वयंपाक, चहा पाणी चालू होता. तर आता बघत राहा तुम्ही, मी दूध पिऊन आता गन पावडर करून उरकला आहे. आणि आता इकडं बघा ही आई बघत आहे. आता मी तुम्हाला आमचं घर दाखवतो, तुम्ही बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर आमचं घर बघा कसं आहे, एक नंबर. ही दुधाची बाटली आहे आणि आई स्वयंपाक करत होती.
तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग आपला?
तर हे आमचं घर आहे, इकडं गॅस टाकी ते आहे.
आज थोडक्यात ब्लॉग होता, नंतर चांगले चांगले ब्लॉग येतील.
आणि इकडं बघा मी कसा दिसतोय एकदम आता गन पावडर केलेलं आहे, मस्त गन लावून दाढी बिडी बनवली आणि कसा वाटतोय ते नक्की सांगा.
तर बघायला विसरत जाऊ नका आणि कसे वाटतात हे पण सांगत जा मित्रांनो. तर मित्रांनो मी इकडं आता व्हिडिओ बनवून इकडं आलेलो आहे. तर म्हणावं म्हणलं थोडासं शेवटला जाता जाता म्हणावं कसा वाटतात कसे नाही ब्लॉग हे सांगायला विसरत जाऊ नका. आणि आपले ब्लॉग दर दिवशी येतील नाही येतील पण सपोर्ट करायला विसरू नका मित्रांनो. तर आता मी तर प्रयत्न होईल तेवढे करणारच आहे रोजचे रोज ब्लॉग टाकायचे. तुम्ही पण सपोर्ट राहू द्या आणि बघायला विसरून जाऊ नका. तर कसा वाटला, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.